हॅलो फ्रेंड्स, आत्ता वाजले सायंकाळचे 7:30 आणि उन्हाळ्यामध्ये असते एकच काम, कूलरचं पाणी भरायचं. ते सुरू आहे, कूलरमध्ये पाणी भरणं सुरू आहे. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati आणि मी आत्ता आलेली आहे लाईव्ह. तर या पटापट भेटीला. छानशी हवा सुटली, मे महिना सुरू आहे आणि मे महिन्यामध्ये असं वातावरण नेहमीच होतं, हवा पाऊस. कूलरमध्ये पाणी भरून झालं. हॅलो, अरे हॅलो फ्रेंड्स, कोण आहे, कोण आलेला आहे? हॅलो फ्रेंड्स, माझे आत्ता सध्या तरी ब्लॉग आलेले नाही आहे, शॉर्ट्स व्हिडिओ सुरू आहे. पण माझी एक अशी रिक्वेस्ट होती की प्लीज प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, कारण की आत्ता 2000 व्हायला फक्त थोडेसे सबस्क्राईब बाकी आहे आणि मला टार्गेट करायचं आहे 2000 कंप्लीट करायचे आहे. तर प्लीज माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. तर आणि ब्लॉग पण नक्की बघा माझे. तर हेच सांगायचं होतं. आणि मी लाईव्ह आलेली आहे कारण की मला वातावरण दाखवायचं होतं. इतकं सुंदर वातावरण झालं होतं, पण आत्ता अचानकच असा अंधार पडला पूर्ण, नाहीतर आभाळ ऑरेंज रंगाचं ते आभाळ झालं होतं. खूप छान वातावरण झालं होतं. सगळीकडेच झालं असणार. <laughs> पण मला असं म्हणजे ते हिरवळ आणि ऑरेंज कलरचा आभाळ, नंतर वरती आकाशी कलरचं खूप छान दिसत होतं. आणि आत्ता अचानकच खूप अंधार पडला. दिसत आहे बाहेर तसं पण मोबाईलमध्ये क्लिअर येत नाही आहे. तर तेच दाखवायचं होतं. खूप छान वातावरण, खूप छान दृश्य होतं बाहेरचं. आणि चलो, काय हरकत नाही. कूलरमध्ये पाणी टाकलं मी आत्ताच. फ्रेंड्स, तुम्ही म्हणत असाल ही काय गप्पा करत आहे आपल्यासोबत, काय गोष्टी करत आहे. तर हे रोजचं रुटीन आहे. तर तुम्ही माझ्याशी गप्पा करू शकता. हॅलो, कोण आलेलं आहे? प्लीज कमेंट्समध्ये नाव सांगा तुमचं. हॅलो. हॅलो, कोण आहे? तुमचं नाव सांगू शकता कमेंट्स बॉक्समध्ये. हॅलो फ्रेंड्स, प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव सांगा किंवा हाय करून पाठवा, मला तुमचं नाव कळून जाईल. हॅलो. खूप दिवसानंतर मी लाईव्ह पण आलेली आहे. खूप दिवस झाले. येणार आहे येणार आहे करत आहे, पण काही जमत नव्हतं. आज मी वेळ काढला. Hello. Hello friends, hi. Please comments बॉक्समध्ये हाय करून पाठवा. गप्पा करा माझ्यासोबत. हॅलो. हॅलो. फ्रेंड्स, प्लीज माझ्या चॅनलला थोडंसं सपोर्ट करा. आणि 2000 व्हायला फक्त थोडेसे सबस्क्राईब बाकी आहे. माझ्यासाठी तर ते 2000च खूप जास्त झाले. आणि तुमचा जर सपोर्ट असला तर अजूनही वाढू शकतील. पण प्लीज माझे 2000 सबस्क्राईब कंप्लीट व्हायला पाहिजे. आणि व्ह्यूज पण 4 लाख व्ह्यूज झालेले आहेत, पण पूर्ण व्हायला 5 लाख पाहिजे, 2000 सबस्क्राईब झाले पाहिजे. खूप वेळ लागत आहे सबस्क्राईब व्हायला, तर प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही भेट द्या. माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. Hello, कोण कोण आलेलं आहे प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये हाय करून पाठवा. हॅलो फ्रेंड्स, माझा आवाज येत नाही आहे का? हॅलो, माझा आवाज क्लिअर येतो का? तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचत आहे का? हॅलो, welcome माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलवरचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. Welcome सगळ्यांचं. माझे सबस्क्रायबर खरंच खूप छान आहेत, कारण की सगळेजण जेवढे सबस्क्राईब केलं सगळ्यांनी तर माझे ब्लॉग बघतात. शॉर्ट्स व्हिडिओ तर इतक्या पटापट व्हायरल होतात, तुम्ही जाऊन बघू शकता. शॉर्ट्स व्हिडिओ खरंच खूप छान आहेत आणि खूप जास्त व्हायरल पण झालेले आहेत, पण तरी पण मला अजून तुमचा सपोर्ट हवा आहे आणि 2000 कंप्लीट सबस्क्रायबर व्हायला पाहिजे आणि थोडेसेच कमी आहे सबस्क्राईब व्हायला 2000. तर मला असं वाटतं की लवकरात लवकर व्हायला पाहिजे, म्हणूनच मी आज लाईव्ह आलेली आहे. तर प्लीज पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, हॅलो फ्रेंड्स, कोण कोण आहे प्लीज हाय करून कमेंट्स बॉक्समध्ये पाठवा, मला तुमचं नाव वाचता येईल. हॅलो, प्लीज कमेंट बॉक्समध्ये हाय करून पाठवा तुम्ही, म्हणजे तुमचं नाव वाचता येईल मला. हॅलो, खूप जण येत आहे पण गप्पा कोणी करत नाही. हॅलो, कोणत्या विषयावर बोलू हे तरी सांगा, कमेंट्स करा प्लीज. हॅलो, तर फ्रेंड्स, पुन्हा एकदा सांगते, माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. Please subscribe करा आणि 2000 सबस्क्राईब माझे कंप्लीट करा, एवढीच विनंती आहे तुम्हाला. आणि व्ह्यूज पण वाढवायचे आहेत तर लाईक करा आणि शेअर करा. शेअर नाही केले तरी सबस्क्राईब प्लीज करा माझ्या चॅनलला. चला तर, बाय.